माझे नाव धनश्री बापराव कदम, वर्ग सातवी, शाळेचे नाव श्री योगानंद सरस्वती प्राथमिक विद्यालय वसमत, राहणार वसमत, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. नमस्कार. सर्वप्रथम ज्ञानी मेळाव्यात आई, वडील, देवराय, कुटुंबीय, गुरुजन वर्ग या सर्वांच्या आशीर्वादाने परभणी फाउंडेशन परभणी आयोजित राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा आयोजक, त्याचप्रमाणे परीक्षणाची लेखणी घेतलेले सर्व परीक्षक आणि माझे विचार ऐकणारे सर्व ऑनलाईन आणि ऑफलाईन मित्रमंडळी, सर्वांना अभिवादन करून मी राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंची लेक कुमारी धनश्री बापराव कदम, अर्थात माझा विषय समजलाच असेल. होय, त्याच माझ्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंच्या विचारांचा जागर करते. म्हणूनच माझा विषय आहे विश्वप्रेरका मा जिजाऊ. सर्वात आधी मला माझ्या विषयाचा अर्थ सांगावासा वाटतो, कारण विषय जरी 9 अक्षरांचा आणि 4 शब्दाचा असला तरी आपलं संपूर्ण आयुष्य मार्गी लावलं तरी विषयाची संपूर्ण गाथा समजणार नाही. कारण सुमारे 350 वर्षापूर्वी या महाराष्ट्र पटलावर अद्भुत घडलं. असंख्य मावळ्यांच्या विलक्षण कार्यातून स्वातंत्र्याची पताका फडकावत स्वराज्याचं अधिष्ठान ते साकार झालं. श्रीमंत छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचं राज्य आलं. अर्थात रयतेचं राज्य, काम करायचं राज्य, कष्ट करायचं राज्य आणि त्या रयतेची स्थापना करणाऱ्या आपल्या दैवताला अर्थात शिवराजेंना जन्म देऊन पराक्रमाचे धडे देणाऱ्या माऊली. म्हणूनच आज आपण त्यांना विश्वप्रेरिका, राजमाता, राष्ट्रमाता यांसारख्या नावाने ओळखलं जातं. मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा येथे झाला. सिंदखेडचे लखुजी जाधव हे त्यांचे वडील व आईचे नाव म्हाळसाबाई होते. जाधव हे देवगिरीच्या यादव घराण्याचे वंशज होते. डिसेंबर 1605 मध्ये जिजाबाईंचा शहाजीराजांशी दौलताबाद येथे विवाह झाला. जिजाबाई त्यांच्या सद्गुण, शौर्य आणि दूरदृष्टीसाठी ओळखल्या जात. शिवराय अवघे 14 वर्षाचे असताना शहाजीराजांनी त्यांच्या हाती पुण्याची जहागीर दिली, पण जहागिरीच्या कारभाराची जबाबदारी जिजाबाई येऊन पडली. निजामशाही, आदिलशाही आणि मुघलांच्या सततच्या आक्रमणामुळे पुण्याची अवस्था बिकट झाली होती. अशा परिस्थितीत सुद्धा मासाहेबांनी अगदी हुशारीने राज्यकारभार केला. सोन्याचा नांगर घडवून शेतकऱ्यांना आधार दिला. एवढंच काय, तर अशा परिस्थितीतच मासाहेबांनी शिवबांच्या जडणघडणीकडे अगदी बारकाईने लक्ष दिले. सोन्याचा त्यांच्यावर उत्तम संस्कार केले. त्यांना त्यांच्याकडून वारकरी पंथाचा अभ्यास करून गेला. त्यामुळे समता, बंधुभाव यांसारखे गुण त्यांच्यामध्ये लहान वयातच आले. त्यांना त्यांना राजनीतीही शिकवली, त्यांना शस्त्रे चालवायला शिकवली आणि त्यांच्याकडून अन्याय करणाऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा देण्याचे धाडस त्यांना दिले. आपल्या आयुष्यातील पहिला गुरु म्हणजे आपली आई. याचे उत्तम उदाहरण म्हणजे राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. मासाहेब जिजाऊ. खरं तर जिजाऊंना राजमाता, राष्ट्रमाता, विश्वप्रेरिका यांसारख्या नावाने संबोधलं जाण्यामागचे अनेक कारण आहेत. त्यातलं आणखी एक कारण मला आवर्जून सांगावंसं वाटतं. ते कारण म्हणजे त्या स्वराज्यातल्या अनेक मावळ्या, शूरवीर मावळ्यांच्या त्या आई बनल्या होत्या. अनेक मावळ्यांना दिशा दिली. जगाला दिशा देणारी जगतजननी म्हणून राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंनी शिवरायांना रामायण, महाभारत यांसारख्या ग्रंथातील गोष्टी सांगून त्यांना वीर पुरुषांची माहिती दिली, राजकीय प्रशासकीय शिक्षण दिले. त्यातूनच त्यांना न्यायदार राज्यकारभार शिकायला मिळाला. जिजाऊंनी शिवबांना स्वराज्य प्रेरणा दिली, त्यांना हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यास बळ दिले. खरं तर अंधकार, जुलम, यांमध्ये खितपत पडलेल्या जनतेला स्वतंत्र प्रकाशाचा मार्ग दाखवण्याचे काम या माऊली मार्ग दाखवणाऱ्या तेजस्वी सूर्यबिंबाला आज या माऊलीने घडवले. म्हणूनच आज आपल्या मातीला शिवबांसारखा हिरा मिळाला. मग अशा वेळी आजच्या व्यासपीठाचा विषय खरंच अंगीकारला पाहिजे. म्हणूनच आज साऱ्या विश्वाच्या माऊलीने जिजाबाईंसारख्या मातेची प्रेरणा घेऊन शिवबांसारखे शूरवीर घडवण्याचा प्रयत्न तरी केला पाहिजे. मग खऱ्या अर्थाने विश्वप्रेरिका मा जिजाऊ म्हटल्याचं सार्थक होईल. म्हणून मला वाटतं थोरांची जयंती उत्सव साजरा व्हावा, परंतु त्याचे विचारही पेरणे महत्त्वाचे आहे. म्हणूनच विषयाच्या शेवटाकडे जाताना माझ्या या भाषणातून माझा श्रोतेवर्ग नक्कीच एक सकारात्मक विचार घेऊन बदलाकडे वाटचाल करेल हा आशीर्वाद व्यक्त करते आणि माझ्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंना शतश नतमस्तक होते आणि एवढंच म्हणते, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं है, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं है, मेरी कोशिश है ये सूरत बदलनी चाहिए, मेरे सीने में नहीं तो तेरे सीने में सही, हो कहीं भी आग लेकिन आग जलनी चाहिए. धन्यवाद.